नमस्कार, मी राज दळेकर आणि आपण पाहतायत News Tapu. निवडणूक आली की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मतदान करावं यासाठी नेहमी टीव्हीवर जाहिरात लागते. गेल्या अनेक निवडणुकांपासून ही जाहिरात आपण पाहत आलोय. एक मुलगी पळत पळत आपल्या आईकडे येते. तिची आई भाकरी थापत असते. मुलगी आईला विचारते की आई, तू कोणाला मत देणार? तेव्हा आई म्हणते, जो आपली काळजी करतो, आपल्या पिकाला भाव देतो त्याला. लगेच मुलगी विचारते की आई म्हणजे कोण ग? तेव्हा तिची आई तव्यावरच्या भाकरीवर घड्याळाचं चिन्ह काढत माझं मत साहेबांच्या राष्ट्रवादीला असं म्हणते. साहेबांच्या राष्ट्रवादीला म्हणजेच शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीला. पण ती जाहिरात यंदाच्या निवडणुकीत बदलेल. जाहिरातीत आता साहेबांच्या राष्ट्रवादीला हे वाक्य नसेल तर दादांच्या राष्ट्रवादीला असं वाक्य असेल, कारण राष्ट्रवादी आता दादांची झाली. खरं तर 1999ला काँग्रेसमधून बाहेर पडत शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली आणि एक महत्त्वाचा पक्ष म्हणून गेली 25 वर्षापासून महाराष्ट्रात राष्ट्रवादीची वाटचाल सुरू आहे. खरं तर राष्ट्रवादी कोणाची तर शरद पवारांची असं चित्र महाराष्ट्रात होतं. पण शिवसेना फुटली, पक्ष शिंदेकडे गेला, तसंच राष्ट्रवादी फुटली आणि पक्ष चिन्ह अजित पवारांकडे गेलं. एकापाठोपाठ एक सहज गोष्टी घडाव्यात तसा निर्णय झालाय. शरद पवार गटाकडून खरं तर आधीच सांगितलं जात होतं की जे शिवसेनेसोबत झालं तेच आमच्यासोबत होणार आहे. 16 फेब्रुवारीपर्यंत राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रता प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर निकाल देणार आहेत. त्याच्याबरोबर आधी हा निकाल निवडणूक आयोगाने दिलाय. म्हणजे आता राहुल नार्वेकर यांना निर्णय देणं सोपं जाईल, कारण राष्ट्रवादी कोणाची असं चित्र त्यांच्यासमोर आता स्पष्ट झालंय. आता जसा निर्णय शिवसेनेच्या बाबतीत झाला अगदी तसाच निर्णय राष्ट्रवादीच्या बाबतीत होईल. सिनेमात पुढे काय होणार याचा अंदाज आपल्याला आधीच यावा, अगदी तसंच हे घडतंय. कारण खेळ शेवटी कायद्याच्या पळवाटा शोधण्याचा आणि आकड्यांचं गणित जुळवण्याचा आहे. तो एकदा जमला की मग सत्यही झूट होतं आणि झूटही सत्य होतं. अवघ्या देशाला माहिती आहे की राष्ट्रवादी कोणाची तर शरद पवारांची होती. पण त्याच शरद पवारांकडे त्यांच्याच राष्ट्रवादीची माणसं मात्र टिकू शकली नाही. जी माणसं निवडणूक आयोगाला आकडा म्हणून महत्वाची वाटतात आणि तो आकडा जमवलाय अजित पवारांनी. त्यामुळे कायद्याच्या या लढाईत ajit pawar जिंकले. आता काय होईल तर अनेक जण जे दादांकडे जाऊ की साहेबाकडे राहू या द्विधा मनस्थितीत होते त्यांना आता मार्ग सापडेल. म्हणजेच ते तारेवरची कसरत न करता दादांकडे जाऊ शकतात. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे आता इन्कमिंगही वाढेल, पण याचा फायदा निवडणुकीच्या रिंगणात त्यांना होईल असं सांगणं अवघड आहे, कारण सहानुभूती आता शरद पवारांकडे असणार आहे. ते असताना त्यांची स्थापन केलेला पक्ष त्यांच्याकडून गेल्यानं लोकांमध्ये खास करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये शरद पवारांच्या बाबतीत सहानुभूती निर्माण होऊन त्याचा फायदा पक्षाला होण्याची शक्यता आहे.
असं काही राजकीय जाणकार सांगत असले तरी शेवटी निवडणुकीत लढवण्यासाठी खाली माणसंही लागतात. ती माणसं आता अजित पवारांकडे असतील. घड्याळ हे चिन्ह अजित पवार यांच्याकडे असेल, म्हणून निवडणूक रंजक होईल हे नक्की. निवडणूक आयोग सर्वोच्च न्यायालयात यात काय निकाल लागतो हे आज महत्वाचं असलं तरी उद्या मात्र जनतेच्या न्यायालयात काय निकाल लागतो तेही पाहणं महत्वाचं असणार आहे, कारण तोच निकाल अंतिम निकाल असेल आणि त्यालाही आता फार वेळ नाही. तेव्हा बघूया काय होतं ते. तूर्तास इथेच थांबूयात. पाहत रहा news tapu.